भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यात धुसाळा येथील गणेश बकाराम राकडे व राजू वासुदेव राकडे यांच्या घराला शॉर्टसर्किटमुळे आग लागली. आगीमुळे घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच रमेश पारधी, शिक्षण व आरोग्य सभापती भंडारा, अनिल बावनकर, माजी आमदार तुमसर, शंकर राऊत, जिल्हाध्यक्ष OBC sale, Amar Ragade, Kalam Shaikh, Bala Thakur, Pramod Katre, Umesh Katre, Jai Dongre, Suresh Meshram, Umesh Patle व इतर कार्यकर्त्यांनी घटनास्थळी जाऊन पीडित कुटुंबास भेट दिली व आपल्याकडून दैनिक वस्तूंची किट वाटप केली. पीडित कुटुंबाला लवकरात लवकर घरकुल मिळण्यात यावे अशी मागणी करण्यात आली व 10,000 रुपयांचा धनादेश देण्यात आला. यावेळी मोहाडी नायब तहसीलदार व आंधळगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार उपस्थित होते. धर्मेंद्र भुते, तालुका प्रतिनिधी, तुमसर.
पण आपण चांगला आता जो बी गेला असेल तर तो का गेला? आपण आपला कमावला आला गेला इतक्या दिवसाचा, जाऊ द्या, ते चालत राहते. सगळ्यात मोठा आहे का कोणालाही काही नुकसान नाही झाला, हा महत्वाचा आहे. एवढा जडल्यावर आता एखादा पुराबारात घरात राहिले असते तर काही कमी जास्त झाला असता तर किती मोठा हे झाला.
नाही, ते रात्रीची वेळ राहते ना भाऊ, तर ते पाळी आलीच नसती.
हा काय याचे आता हा गेला इथं साला का आपल्या कमाईचा मेहनतीचा गेला.
पण ते दिवसाची वेळ होती.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.